आज बीड शहरातील पेडबीड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या शनिवारपेठ हनुमान ठाणा येथे एका युवकाने खाजगी सावकाराच्या जाचास कंटाळून आपले जीवन संपविले त्यामुळे तरुणाच्या वडील व भावाने खाजगी सावकार डॉक्टर लक्ष्मण आशीर्वाद जाधव व त्यांची पत्नी यांच्यासह अन्य पाच जणांविरुद्ध पेडबीड पोलिसात तक्रार दाखल केली आहे त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आरोपी हा राजकीय पक्षाशी निगडीत असल्याने पोलिसांवर राजकीय दबाव देखील टाकण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा देखील होत आहे यावेळी सदरील घटनेची माहिती देताना पेडबीड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयांक पोलीस स्टेशन पेडबीड या ठिकाणी हॉस्पिटल जी आहे याच्यामध्ये एका व्यक्तीने सुसाईड केलेली आहे जवळपास दिन आत्महत्या केलेली याबद्दल आम्हाला माहिती मिळतात आणि इंटरेस्ट फॉर्म भरण्यासाठी इंटरेस्ट भरण्यासाठी तात्काळ आमचे अधिकारी आणि कर्मचारी सरकारी हॉस्पिटल बीड येथे रवाना केले यामध्ये नये जो आहे राम आसाराम पटारे तो बेचाळीस वर्ष राहणार काळा हनुमान काळा रविवार बीड यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला दा असून यामध्ये एकूण आणि तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव यांची सदर फिर्या नमूद असून एकूण आणि तीन आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकर या दिने मध्ये सुद्धा याच्यामध्ये फन लावलेले देण्यात आलेले आहेत इतर आरोपींचा आम्ही विशेष टीम पाठवून शोध घेत आहोत इतर आरोपी आणि काही मुळातच आम्ही ताब्यात घेणार आहोत यामध्ये आम्हाला एक सुसाईड नोट चार पाण्याचे सुसाईड नोट आढळलेली आहे ती आम्ही गुन्ह्याच्या तपासणी जप्त केलेली असून त्याच्यामध्ये अधिक पुढील तपास करीत आहोत यामध्ये आरोपी कुठल्याही पक्षाशी संबंधित जरी असेल तर आम्ही आमचा दृष्टिकोन हा आरोपी आहे आणि जो कोणी असेल त्या आरोपी विरोधात आम्ही कारवाई करून तपास करून कोर्टामध्ये पत्र सादर करणार